हा, म्हटलं शारदाताई आहेत का?
हो हो.
अहो, आमच्या रात्री वाड्यावर हल्ला झाला जबरदस्त.
कुठं?
हे वणीच्या वरती दिंडोरीच्या तालुक्यात.
हां.
तर असं जबरदस्त मारलेलं आहे, तर नाशिकला सिव्हिलला ॲडमिट आहेत ती पोरं.
नाशिकला. आणि तिथं रात्री मग तुम्ही पोलीस स्टेशनला फोन नाही केला का?
हो, रात्री पोलीस स्टेशनला पण जाऊन आलो, पण मग त्यांनी काय आमची थोडीशी हे घेतली नाही बुवा असं.
कसं काय एवढा हल्ला झाला?
हो, कोणीच नाही आलं ना आमच्या वाड्यापर्यंत माई. बरं, अशा जागेवर वाडा आहे तर फार खोल जागेवर.
आणि
आले तर आले ते मारायला, म्हणजे ते आम्हाला मेंढरं मागायला लागले.
हं.
मेंढरं मागता मागता लगेच मग त्यांनी मार चालू केला.
हं.
मार चालू केला तर ते आपल्या वाघरीला जे गज असतात ना, ते गजच उपटून आणि डोक्यांनी टाकून दिले धपाधप.
हां, अरे बापरे.
बायांना सुद्धा लय मारलं हो मॅडम.
कोणतं पोलीस?
बायांना बी तसंच मारलं आणि माणसांना बी तसंच मारलं. मेंढरं सुद्धा ओढून नेले त्यांनी. ते किती नेले आणि काय नेले हे माणसं घाबरून गेले सगळे.
हां हां.
फार विचित्र काम झालं. मग आपले आमच्याच मेहून भावाकडनं घेतला तुमचा नंबर.
बरं बरं.
म्हणे एवढं ताईंना फोन लावा म्हणे तुम्ही, झटक्यात काम होईल म्हणे.
रात्री तुम्ही ताबडतोब रात्री लावला असता ना, रात्रीच पोलीसवाल्यांनी ॲक्शन घेतली असती.
हो, तेवढं करावं मॅडम, लय अवघड काम झालं.
ते पोलीस स्टेशन कोणतं आहे?
वनी police station.
बरं बरं, तर तुम्ही तिथे
आमच्या मागे इकडं कोणीच नाही, आम्ही नुसते पारजे आहे असं समजायचं.
तुम्ही तिथं जा पोलीस स्टेशनला.
हो.
मला बोलणं करून द्या त्यांच्यासोबत.
बर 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 बर.
हो हो. त्याने गुन्हा वगैरे काही दाखल केला नाही?
गुन्हा ते FIR दिली वाटतं.
हां.
ते सरकारी दवाखान्याला लागते ती.
सरकारी दवाखान्यात मग तिथलं मेडिकल रिपोर्ट गेलं नसेल ना अजून?
नाही ना, मग ते नाशिकला ॲडमिट झाले ना ते.
हां.
त्यांनी नाशिकला ॲडमिट केलं ना, मग त्यांनी काहीच दिलं नाही ना आपल्याला.
ॲडमिट हां हां.
पेशंट थोडे जड होते ना, पेशंटांचा लय अवस्था अवघड झालेली.
बरं बरं, ठीक आहे. मी साहेबांना सांगते, तुम्ही पडळकर साहेबांना एक फोन करा परत.
बर बर बर, चालेल.
हां, थोड्या वेळाने करते मी.
हो हो, चालेल.
हो.